आज परीच्या येण्यामुळे सगळे खूप हॅपी होते. प्रीतीजवळ आई आणि मामी थांबणार होत्या. मानव पण हट्ट करत होता पण आईने त्याला बळजबरी घरी पाठवले होते. घरी आल्यावर मानव फ्रेश झाला तोच त्याच्या मोबाईलला चार पाच मेसेज आले. कुणाचे मेसेज आले म्हणून त्याने मोबाईल हातात घेतला. पाहतो तर रवीने त्याचे आणि त्याच्या परीचे फोटो त्याला पाठवले होते. ते फोटो बघून मानवला खूप आनंद झाला. खूप प्रेमाने त्याच्या परीकडे पाहत होता. फोटो पाहत असताना त्याने मोबाईल स्क्रीनवर त्याचे ओठ टेकवले. फोटो पाहत बेडवर आडवा झाला. हॅपी असल्यामुळे त्याला लवकरच झोप लागून गेली. दुसऱ्या दिवशी त्याला सकाळी लवकरच हॉस्पिटलला जायचे होते. मुलगी झाली म्हणून सुट्ट्या पण मिळाल्या होत्या. प्रीतीची डिलिव्हरी नॉर्मल झाल्यामुळे तिला आजच घरी सोडणार होते. पण प्रीती मामा मामींसोबत काही दिवस राहणार होती म्हणून आज मानव नाराज होता. आता त्याला त्याच्या परीला सोडून राहायची अजिबात इच्छा नव्हती. पण मामा मामींसाठी तो शांत असतो. हॉस्पिटलच्या सगळ्या फॉर्मॅलिटी कंप्लीट केल्यानंतर तो प्रीती आणि बाळाला घेऊन प्रीतीच्या मामाच्या घरी जायला निघतो. मामींनी बाळाला घेतले होते तर मानव प्रीतीला आधार देत चालत होता. मामींनी त्याचा सामान आधीच गाडीत ठेवला होता. आई पण असल्यामुळे त्या पण प्रीतीला सोडायला जाणार होत्या आणि नंतर मानवसोबत त्या घरी येणार होत्या. काही वेळाने ते प्रीतीच्या मामाच्या इथे पोहोचतात. एक एक करून आधी सामान आत घेऊन जातात. प्रीती बाळाला घेऊन अजून पण गाडीतच बसलेली होती. मानव तिच्याजवळ येतो आणि परीला घेतो. प्रीती पण हळूहळू खाली उतरते. मानव बाळाला प्रीतीच्या हाती देतो आणि प्रीतीला आधार देत चालत असतो. ते दोघं दरवाजाजवळ येऊन थांबतात. मामी त्या तिघांचे औक्षण करते. नंतर ते तिघं आत येतात. परीला घेऊन प्रीतीच्या रूममध्ये येतात. मानवने थोडेफार डेकोरेशन करून रूम सजवलेली असते. तिची सजवलेली रूम बघून प्रीतीच्या चेहऱ्यावर स्माईल आली. तुम्ही बसा, आम्ही आहोत बाहेर. एवढं बोलून मामा, मामी आणि आई बाहेर हॉलमध्ये आल्यात. प्रीतीने बाळाला नीट बेडवर झोपवले. परी पण शांत झोपली होती. प्रीती खूप प्रेमाने परीला पाहत होती आणि मानव प्रीतीला पाहत होता. तिचे लक्ष त्याच्याकडे जाते आणि त्याला असे एकटक पाहताना बघून प्रीती लाजते. मानव तिचा हात पकडून जवळ ओढून मिठीत घेतो. बायको, आता एका मुलीची आई झालीस तरी लाजतेस? त्याच्या बोलण्यावर ती काहीही बोलत नाही. शांतपणे त्याच्या मिठीत त्याचा स्पर्श अनुभवत असते. मानव पण तिच्या पाठीवरून हात फिरवत होता. काही वेळाने तो तिला बाजूला करतो. तिच्या कपाळावर ओठ टेकवतो आणि नंतर तिच्या कपाळाला त्याचे कपाळ लावतो. प्रीती thank you, खूप गोड परी दिलीस तू मला. अगदी तुझ्यासारखीच. ते दोघं बराच वेळ एकमेकांचा सहवास अनुभवत होते. तोच मामांनी मानवला आवाज दिला. आणि मानव बाहेर गेला. मामींनी सगळ्यांसाठी नाश्ता बनवला होता. प्रीतीला पण आतमध्ये आणून दिला. त्यांनी सगळ्यांनी मिळून नाश्ता केला. आई मानवकडे पाहत, निघायचे? आता त्याचे तर अजिबात मन नव्हते निघायचे पण जावे तर लागणारच होते. ते आई मी आलोच. आणि तो प्रीतीच्या रूममध्ये आला. परीच्या कपाळावर किस केले आणि नंतर प्रीतीला घट्ट मिठी मारली.
प्रीती, आई आणि मी निघतोय. तुला आणि परीला सोडून जायची अजिबात इच्छा होत नाहीये पण जावे लागेल. तू तुझी आणि परीची काळजी घे आणि काही लागलं तर मला फोन कर. प्रीती फक्त त्याचे बोलणे ऐकत होती. काही वेळाने मानव आणि आई घरी पोहोचले. त्याला सुट्टी होती, तो तिकडे थांबला पण असता पण आईंसाठी तो घरी आला होता. फ्रेश होऊन बेडवर आडवा झाला. त्याला आता प्रीती आणि त्याच्या परीची खूपच आठवण येत होती. त्यांच्या आठवणीत कधीतरी त्यांचा डोळा लागला. इकडे परी पण अजून झोपली आहे ते बघून प्रीती पण आराम करते. असाच त्यांचा दिवस निघून जातो. दिवसामागून दिवस पण जात होते. मानव कॉलेजला जायच्या आधी कॉलेज सुटल्यानंतर परीला आणि प्रीतीला भेटायला जात होता. कधी कधी तर रात्री जेवण पण मामांच्या इथे करूनच यायचा. खूप ओढ लागली होती मानवला परीची. जावईबापूचे मुलींच्या प्रती प्रेम बघून मामा मामी पण खूप हॅपी होते. पण त्यांना मानवला होणारा त्रास दिसत होता. कॉलेज करून तो तिकडे जायचा, खूप दमलेला राहायचा. पण त्याच्या परीला पाहिले की सगळा थकवा कुठल्या कुठे पळून जायचा. असेच दिवस जात होते. बाळाचे बारसे असते, घरात त्याचीच गडबड चालू असते. मानवने परीसाठी खूप सुंदर असा ड्रेस आणला होता. त्यात त्याची परी खूपच क्यूट दिसत होती. मानव परीसोबत खेळत होता तर प्रीती तिचं आवरत होती. आज खूप दिवसानंतर तिने साडी घातली होती आणि त्यात ती खूपच सुंदर दिसत होती. मातृत्वाचा ग्लो दिसत होता तिच्या चेहऱ्यावर. परी खेळतोय हे बघून मानव तिच्या मागे येऊन उभा राहिला. ती काही बोलणार त्याआधीच तिला मिठी मारली. त्याचा स्पर्श होताच तिच्या अंगात गोड शिरशिरी आली. लाजतच होती ती. बायको किती लाजणार आहेस, खूप सुंदर दिसतेय. तो समोर आरशात पाहत बोलतो. ती पण त्याच्याकडे पाहत, माझ्या परीचे पप्पा पण खूप क्यूट दिसत आहे. तोच मानवला कुणीतरी आवाज देतं आणि मानव बाहेर निघून जातो. परीचे बारसे होते म्हणून वर्षाताई, रितू सगळे आले होते. एक एक करून बरेच पाहुणे आले होते. मानव आणि प्रीती परीला घेऊन बाहेर आले. तिच्यासाठी मानवने सुंदर असा पाळणा पण आणला होता. प्रीतीने परीला पाळण्यात टाकले. बाळाची पूजा असते ती आधी करण्यात आली. नंतर मानवने वर्षाताईला नाव सांगितले. वर्षाताई खाली वाकून परीच्या कानाजवळ जाऊन तिला हळूच आवाजात नाव सांगितले, मनस्वी. सगळ्यांना खूप आवडले नाव. त्यांनी सगळ्यांनी मिळून खूप फोटो काढलेत. मानवने तर त्याच्या परीसोबत सेपरेट फोटो काढले. खूप चांगल्या प्रकारे कार्यक्रम झाला. मनस्वी हे नाव पण सगळ्यांना खूप आवडले. मानव आजच प्रीतीला आणि मनस्वीला घेऊन त्याच्या घरी जाणार होता. खूप हॅपी होता की त्याच्या परी आता त्याच्यासोबत घरी येणार आहे म्हणून. मनस्वी घरी येणार म्हणून मानवने त्यांची रूम खूप छान प्रकारे सजवलेली होती. ते काही वेळाने घरी जायला निघाले. आता मामा मामींना एवढे दिवस प्रीती आणि परीची सवय झाल्यामुळे त्यांचे मन रमत नव्हते.
पण इकडे मात्र परीच्या घरी येण्याने मानव आणि आई खूप हॅपी होत्या. प्रीती मनस्वीला घेऊन आत येते आणि त्यांची सजवलेली रूम बघून खूपच हॅपी होते. मनस्वी झोपलेली असल्यामुळे प्रीती तिला पाळण्यात झोपवते आणि पुन्हा रूमवरून नजर फिरवते. मानव तिच्याकडे पाहत, काय झाले बायको? अहो खूप सुंदर आहे हे सगळं. आवडले ना? आपल्या मनस्वीसाठी केले. प्रीती मानवला मिठी मारते. दोघं पण आज निवांत एकमेकांना मिठी मारून उभे असतात. काहीही बोलत नाही. बोलत असतो त्यांचा स्पर्श. असंच दिवस निघून जातो. भरभर दिवस पण जात होते. कधी कधी मनस्वी पूर्ण दिवस झोपलेली असायची तर रात्री जागी असायची. मनस्वीसाठी प्रीती मानव पण जागी असायचे. नवीन नवीन त्यांना जड जात होते पण त्यांच्या परीसाठी सगळं काही करत होते. मानवची तर कधी कधी एकच तास झोप व्हायची आणि दुसऱ्या दिवशी कॉलेजला जायचे राहायचे. मग उगाच चिडचिड व्हायची त्याची. खूप चांगल्या प्रकारे ते परीची काळजी घेत होते. आई पण परीची खूप लाड करायच्या. कधी एक महिन्याची झाली त्यांना कळले सुद्धा नाही. खूप हॅपी होते ते सगळेच. आत्या पण परीसाठी वेगवेगळे ड्रेस पाठवायची. निहारिका आत्या पण व्हिडिओ कॉलवरती परीसोबत बोलत असायची. बघता बघता त्यांची परी कधी एक वर्षाची झाली त्यांना कळलेच नाही. आज मनस्वीचा वाढदिवस असल्यामुळे घरात त्याचीच गडबड चालू होती. त्यांच्या गार्डनमध्येच पार्टी असल्यामुळे खूप छान प्रकारे सजवण्यात आले होते. मनस्वी हळूहळू चालत बाहेर आली. तिच्या पैंजणाचा आवाज ऐकून मानवने तिच्याकडे पाहिले तर ती अगदी परीसारखी दिसत होती. प्रीती आणि मनस्वीने सारखे कपडे घातले होते. खूप सुंदर दिसत होत्या त्या दोघी पण. मानवने त्याच्या ड्रेसला मॅचिंग शर्ट पॅन्ट घातली होती. एक एक करून जवळचे नातेवाईक पण आले होते आणि त्या तिघांनी मिळून केक कट केला. मानव आणि प्रीतीने थोडाच केक मनस्वीला भरवला. तिला केक आवडल्यामुळे तिने चुटूक चुटूक खात होती. खूप छान प्रकारे त्यांनी परीचा वाढदिवस पार पाडला. अजून परी लहान होती म्हणून मानव पण प्रीतीला तिच्या स्वप्नांबद्दल काहीही बोलला नव्हता. त्याला वाटले परीमुळे ती विसरली असेल पण ती पण हुशार प्रोफेसरची बायको होती. तिला काय कंप्लीट करायचे आहे हे तिच्या चांगलेच लक्षात होते. पण ती परीमध्ये एवढी गुंतली होती की तिच्या स्वप्नांचा दूर जाऊ लागली आणि ते तिचे स्वप्न विसरते याची जाणीव मानवला झाली. त्याने तिला बऱ्याचदा आठवण करून दिली पण तिने हो करेल हो करेल असे सांगून दिवस काढत होती. तिला खरं तर परीला एकटे सोडून जावेसे वाटतच नव्हते म्हणून ती टाळाटाळ करत होती. पण मानव मात्र तिला रोजच आठवण करून देत होता. तो त्याच्या ठिकाणी बरोबर होता तर ती तिच्या ठिकाणी बरोबर होती. पण मानवचे म्हणणे होते की आई आहे परीला सांभाळायला. पण प्रीती ते समजूनच घेत नाही. मानवला प्रीतीचा राग आल्यामुळे तो प्रीतीसोबत एक शब्द पण बोलला नाही. फक्त तिला समजले होते मानवला राग आला आहे म्हणून. ती पण काही न बोलता शांत परीजवळ झोपून राहते. तिला झोपलेलं बघून मानवला अजूनच राग येतो पण परी असल्यामुळे तो पण शांतपणे झोपून जातो. दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी मानव लवकर उठून कॉलेजला निघून जातो. राग अजून पण गेलेला नव्हता त्याचा.
आज सकाळीच मामांचा फोन आला होता की प्रीती आणि परीला काही दिवस पाठवा म्हणून. प्रीती आईंना विचारते तर आई पण तिला जायची परमिशन देतात. मानवला राग आल्यामुळे ती त्याला न सांगता परीला घेऊन निघून जाते. आज पूर्ण दिवसात ना मानव तिला मेसेज करतो ना प्रीती त्याला करते. राग जो आला होता. कॉलेज झाल्यानंतर मानव घरी येतो आणि मनस्वीला आवाज देत असतो. आता त्याला सवयच झाली होती. कॉलेजमधून घरी आल्यानंतर परीला पाहिले की सगळा थकवा पळून जायचा त्याचा. आई त्याच्यासाठी पाणी घेऊन येत. अरे मनू, त्या दोन्ही प्रीतीच्या मामांच्या इथे गेल्या आहेत. आईचे बोलणे ऐकून मानव गोंधळतो. काय? कधी? अरे सकाळीच फोन आला होता प्रीतीच्या मामांचा. बरेच दिवस झाले गेली नव्हती. मी पण परमिशन दिली जा म्हणून. प्रीतीने नाही सांगितले का तुला? ते आई मी कामात होतो. तिला माहिती होते म्हणून फोन केला नाही तिने मला. बरं मी आलोच फ्रेश होऊन. तो नाराजीने आत येतो. फ्रेश होऊन बेडवर बसतो. त्याला वाईट वाटत नव्हते पण त्रास या गोष्टीचा होत होता की ती त्याला काही न सांगता परीला घेऊन निघून गेली होती. रूममधील प्रीती आणि परीच्या फोटोकडे पाहत, मी पण तुला फोन करणार नाही. बघूया किती दिवस बोलणार नाही ते. तोच आई त्याला जेवायला बोलवतात. दोघं मिळून जेवण करतात. जेवण झाल्यानंतर मानव काही वेळ टीव्ही पाहतो. कारण आज रूममध्ये ना परी होती ना प्रीती. बराच वेळ टीव्ही पाहिल्यानंतर तो शेवटी रूममध्ये आला. रोज परी पप्पा पप्पा बोलायची पण आज रूममध्ये खूप शांत शांत त्याला वाटत होते. तो काही वेळ त्याच्या परीचे व्हिडिओ पाहत असतो. ते पाहता पाहता त्याला कधी झोप लागते त्याचे त्याला कळत नाही. सकाळी परीला जाग येते. ती उठून मोबाईल पाहते तर त्याचा फोन मेसेज काहीही नसतो. तिला राग येतो आणि ती रागातच फोन ठेवून फ्रेश व्हायला जाते. फ्रेश होऊन येते तोपर्यंत परी उठलेली असते. मामी परीला खेळवत असतात. तोच तिचा फोन वाजतो. तिला वाटतं मानवचा फोन असेल म्हणून ती आनंदात फोन घेते पण रविदादांचं नाव बघून तिच्या कपाळावर आठ्या पडतात. तिला काळजी वाटायला लागते. सगळं ठीक असेल ना म्हणून. ती फोन घेते पण घाबरलेली असते. पलीकडून रवी बोलतो, वहिनी तुम्ही आताच या या हॉस्पिटलमध्ये या. हॉस्पिटल हा शब्द ऐकताच प्रीती खूप घाबरते. डोळे काठोकाठ भरून येतात. काय झाले दादा? ते वहिनी तुम्ही इथे या आधी. एवढं बोलून फोन कट करतो. प्रीती पण रडायला लागते. मामी तिला समजावत असतात. तोच मामा पण येतात. प्रीती मामांना मिठी मारून रडत असते. मामा चला आपल्याला हॉस्पिटलला गेले पाहिजे. काय झाले आहे नाही माहिती पण रविदादाने हॉस्पिटलला यायला सांगितले. मामांना पण काळजी वाटत होती. मामा आणि प्रीती घराच्या बाहेर पडले. कधी हॉस्पिटलला पोहोचेल असे तिला झाले होते. मानव ठीक असतील ना? आईंना काही झाले नसेल ना? तिच्या मनात गोंधळ चालू असतो. मामा तिला आधार देत होते. आता तिच्या मनात विचार येऊन जातो जर मानवला काही झाले तर तिचे आणि परीचे कसे होणार म्हणून. त्या विचारात ते कधी हॉस्पिटलला येऊन पोचले प्रीतीला कळलेच नाही. प्रीती तर पळतच आत आली. मामा तिच्या मागे येत होते. तिला समोर रविदादा दिसतो. तो पण काळजीत बाहेर उभा असतो. प्रीती दादाजवळ येते. दादा काय झाले? आत कोण आहे? प्रीती आत मानव आहे. मानवचे नाव ऐकताच तिचे तर त्राणच सुटतात. रवी प्रीतीला सावरत, वहिनी सावरा स्वतःला. तोच मामा पण तिथे येतात. प्रीती मामांना मिठी मारत मानव मानव बोलत असते.
आता खरंच प्रीतीच्या मनात विचार येऊन जातो, आज जर मानवला काही झाले तर आमचे छोटे बाळ, मी, आई. खूप काळजी वाटत होती तिला मानवची. मामा रवीकडे पाहत, काय झाले आहे जावई बापूंना? मामा ते मानवची गाडी स्लिप झाली आणि तो रस्त्यावर जोराने पडला. डोक्याला खूप मार बसला आहे. अजून डॉक्टर बाहेर आले नाही पण काही कळायला मार्ग नाही बघा. रवीने फक्त प्रीती आणि वर्षाताईला हॉस्पिटलला बोलावून घेतले होते. ताई पण काळजी करत पोहोचली होती. ताई येताच प्रीती ताईला मिठी मारून रडत असते. सगळे देवाकडे प्रार्थना करत होते मानवला काही नको व्हायला म्हणून. तोच डॉक्टर बाहेर येतात. बाकी सगळे पण डॉक्टर जवळ जातात. हे बघ, घाबरण्याचे काही कारण नाहीये. त्यांना डोक्याला खरचटले आहे. ते ठीक आहे. तुम्ही थोड्या वेळाने त्यांना भेटू शकतात. एवढं बोलून डॉक्टर निघून जातात. मानव ठीक आहे म्हणून बाकी सगळ्यांचे टेन्शन कमी झाले होते. एक एक करून त्याला भेटायला आत जातात. सगळ्यात शेवटी प्रीती मानवला भेटायला आत जाते. तिला पाहताच मानवला आनंद होतो पण तो दाखवत नाही. ती त्याच्याजवळ जाऊन बसते पण काहीही बोलत नाही. अहो मला माहिती आहे तुम्हाला राग आला आहे. आता सोडा ना राग. बघ बघा किती लागले आहे तुम्हाला. मानव तेवढ्याच रागात, लागू दे ना. आज मेलो असतो तर बरं झाले असते. आज पहिल्यांदा तो असं बोलत होता. अहो काय बोलताय तुम्ही? मग काय बोलू? मी मेलो असतो तेव्हा तुला समजले असते की स्वतःच्या पायावर आज उभी असतीस तर पुढे जाऊन सगळं काही सांभाळता आले असते. खरं हा विचार तिच्या मनात सुद्धा येऊन गेला होता की आज मानवला काही झाले असते तर परी, आई आणि तिचं पुढे काय झाले असते. तिचे डोळे काठोकाठ भरून येतात. मानव शांत होत, प्रीती कधी काय होईल काहीही सांगता येत नाही. त्यासाठी आपल्या पायावर उभं राहणं खूप गरजेचं आहे. आता तिची चूक तिला समजली होती की खरंच तिने टाळाटाळ केली होती. अहो चुकले मी, यापुढे असे नाही वागणार. आता तिची चूक तिला कळली होती. अहो खरंच चुकले मी पण आता पुढे नाही. मी जे तुम्हाला सांगितले होते ते मी पूर्ण करून दाखवेल. तिचे बोलणे ऐकून मानवला पण बरं वाटतं. तिच्या डोळ्यातील अश्रू पुसत, बरं ठीक आहे. मला भूक लागली आहे काहीतरी खायला दे ना. हो फ्रुट्स देते खायला आणि ती त्याला ॲपल खायला देते. मानव पण तिच्या हातून खात असतो आणि तिच्याकडे प्रेमाने पाहत असतो. त्याला असे एकटक पाहत असताना बघून ती लाजते. तोच त्याच्या परीचा आवाज येतो. मामी तिला घेऊन आत येतात. परी दिसताच मानवला खूप आनंद होतो. प्रीती मामांसोबत आली होती. मामींना पण मानवची काळजी वाटत होती म्हणून त्या परीला घेऊन हॉस्पिटलला आल्या होत्या. मामी मानवची विचारपूस करतात आणि बाहेर निघून जातात. मानवने परीला त्याच्याजवळ घेतले आणि तिचा लाड करत होता. परी पण त्याच्याकडे गोंधळून पाहत होती कारण त्याला डोक्याला पट्टी बांधली होती त्यामुळे ती गोंधळून पाहत होती. मानव तिच्याशी हळूहळू बोलत, पप्पा लागले ना? ती पण हम्म हम्म करत होती आणि प्रीती त्या दोघांकडे प्रेमाने पाहत होती. जास्त लागले नसल्यामुळे मानव आजच घरी सोडणार होते. काही वेळाने ते सगळे घरी जायला निघतात. तो घरी आला म्हणून प्रीती आणि परी पण घरी आले. आता प्रीतीने वचन दिल्याप्रमाणे ती जोमाने कामाला लागली होती.
मानव, परी आणि घराकडे लक्ष देऊन ती पीएचडी आणि जॉब पण सर्च करत होती. आधी तिला जवळ गेले पण हळूहळू सवय झाली. असेच दिवस जात होते. आई आणि मानव पण तिला मदत करत होते. परी थोडाफार त्रास द्यायची पण नंतर हॅपी राहायची. बघता बघता एक वर्ष निघून गेले. प्रीती तिच्या कामात खूप एक्सपर्ट झाली होती. आज तिला घरी यायला उशीरच झाला. ती त्यांच्या रूममध्ये येताच थांबली कारण परीच्या मांडीवर मानव डोकं टेकवून झोपला होता आणि परी त्याला गाई गाई करत होती. ते बघून प्रीतीला हसू आले. ती दोघांकडे खूप प्रेमाने पाहत होती. परीचे लक्ष प्रीतीकडे जाते आणि ती आई आई ओरडते. मानव पण पाहतो तर प्रीती समोर त्याला दिसते. परी पटकन उठून प्रीतीजवळ जाते. प्रीती पण तिला उचलून घेते आणि खूप लाड करते. आई किती वेळ बाहेर असली तरी घरी आल्यावर आपल्या मुलांना बघून आनंदी होते. तसेच प्रीतीचे आज खूप हॅपी होती. परी पण हसत तिच्यासोबत बोलत असते. तोच मानव येतो आणि दोघांना मिठीत घेतो. मी पण आहे, माझ्याशी पण बोला. बरं चला मी फ्रेश होते आणि ती फ्रेश व्हायला जाते. असंच त्यांचा दिवस निघून जातो. भरभर दिवस पण जात होते. आता प्रीतीचं सगळं काही कंप्लीट होण्यात होते. तिला जरा काळजी वाटत होती, घाबरली होती कारण आज समजणार होते तिच्या मेहनतीला यश मिळाले की नाही ते. त्यासाठी ते सगळे कॉलेजला आले होते. आणि ज्या क्षणाची प्रीती आणि मानवने वाट पाहिली होती तो आलाच. प्रीतीचे नाव घेण्यात आले, डॉक्टर प्रीती मानव भोसले. खूप आनंदाचा क्षण होता दोघांसाठी. तिने वचन दिल्याप्रमाणे तिने कंप्लीट करून दाखवले होते. आज मानवच्या मनात प्रीतीबद्दल अजूनच प्रेम, मान सन्मान वाढले होते. त्याची कॉलर गर्वाने वर आली होती. ती स्टेजला जाऊन तिची डिग्री घेते. खूप हॅपी होती ती. खाली येताच मानवच्या हातात डिग्री देते. खूप हॅपी होता आज मानव. तिथेच मिठीत घेतो तिला. काही वेळाने ते घरी येतात आणि सेलिब्रेशन करतात. खूप हॅपी होते सगळे. प्रीती पण कॉलेजमध्ये जॉईन झाली होती लेक्चरर म्हणून. आज ती खऱ्या अर्थाने स्वतःच्या पायावर उभी होती. खूप हॅपी होता मानव पण. कॉलेज करून परीकडे पण लक्ष देत होती. आई तर होत्याच मदतीला. खरंच मेहनतीचे फळ मिळते तसेच प्रीतीला पण मिळाले होते. प्रीती मानवपेक्षा किती लहान होती पण इथे मानवने तिला खूप प्रेमाने जपले होते, साथ दिली होती, समजून घेतले होते. त्यांच्या संसारात वादसुद्धा झालेत पण त्यांनी जास्त टोकाला न जाता एकमेकांना समजून घेऊन त्यांचा संसार प्रेमाने फुलवला होता. लग्नानंतर नवरा बायकोने एकमेकांना समजून घेणे खूप गरजेचे असते आणि तसेच प्रीती मानवने सुद्धा केले होते. मान्य आहे अंतर होतं दोघांमध्ये पण त्याला योग्य पद्धतीने न्याय दिला होता त्यांनी. तर कशी वाटली आपल्या प्रीती मानवची ही कथा तुला जपणार प्रेमाने? कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या सर्वांच्या आवडत्या लाईफ मराठी स्टोरी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन कथेसह. धन्यवाद.